ठीक आहे, आम्ही प्रयत्न करतोय. आम्ही 2007ला 8ला पण प्रयत्न केला आणि 2008ला पहिले 9 थर लागले, पण ते प्रयत्न केला, प्रॅक्टिस चांगली झाली म्हणून लावू शकलो. आमच्या मुलांमध्ये सुद्धा ना तोच एक कॉन्फिडन्स आहे, म्हणून मी तो निर्णय अगदी व्यवस्थितरित्या कधी पण घेऊ शकतो. मला जेव्हा कळलं की संदीप ढवळे याला आमच्यासोबत दहीहंडी असोसिएशन बरोबर काम करायचं आहे, हे कळल्यानंतर मी क्षणाचाही विचार न करता मी सरळ सांगितलं की संदीपला इथे येऊ दे. मला एवढीच विनंती करेल मी सर्व गोविंदा पथकांना की जर तुम्हाला हा उत्सव साजरा करायचा असेल तर कुठल्याही प्रकारचं मद्यपान करून येऊ नका. मद्यपान करून आलेल्या मुलांना थरात किंवा शिडीमध्ये कुठेही उभं राहून देऊ नका.
सो फायनली मित्रांनो, आज नारळी पौर्णिमेचा सण असल्यामुळे आज भागातल्या प्रत्येक दहीहंड्या ह्या आपल्या पथकाने फोडलेल्या आहेत आणि आता ते सगळे प्रत्येकजण घरीच आले आहेत. पण काही प्रश्न आणि माझगाव ताडवाडी गोविंदा पथकाकडून अपेक्षा नाही म्हणू शकत, पण एक म्हणतात ना, सुरुवातच आहे, त्यामुळे प्रश्न विचारणं स्वाभाविकच आहे. अरुण सर, सगळीकडे चर्चा आहे आणि आपण ती दरवर्षी ऐकत असतो, यंदा 10 थर 10 थर, पण कुठेतरी आपल्याला संयम बाळगावा लागतो. आयोजक म्हणा किंवा भरपूर काही गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं. अशा वेळेला एक संयम असतो, तो काय असतो?
मी अनेक वेळा सांगितलेलं आहे की तुमची जेवढी प्रॅक्टिस झाली आहे तेवढेच थर लावण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, आम्ही प्रयत्न करतोय. आम्ही 2007ला 8ला पण प्रयत्न केला आणि 2008ला पहिले 9 थर लागले, पण ते प्रयत्न केला, प्रॅक्टिस चांगली झाली म्हणून लावू शकलो. आता पुढची वाटचाल चालू आहे. जर आपली मुलं सगळी व्यवस्थित येत असतील, प्रॅक्टिस होत असेल, होते प्रॅक्टिस, नाही असं नाही, पण आता सध्या कसं आहे ना की मुलांना प्रॅक्टिसला यायला मिळतं नाही मिळत, थोडे जरा बिझी पण असतात, त्यामुळे जी प्रॅक्टिस व्हायला पाहिजे तशी तेवढी होत नाही आहे. पण ठीक आहे, अजूनही आपल्याकडे 5-6 दिवस आहेत. त्या दिवसामध्ये सुद्धा जर व्यवस्थित प्रॅक्टिस झाली आणि जर त्या दिवशी आपली सगळी मुलं व्यवस्थित असतील एकदम आणि कॉन्फिडंट असतील तर काहीतरी आपण नवीन करण्याचा नेहमीच प्रयत्न जसे करत आलेलो आहोत एवढे वर्ष, तसं ह्या वर्षी सुद्धा आपण करू, यात शंकाच नाही आहे.
नामांकित गोविंदा पथकामध्ये जेव्हा अशा काही गोष्टी होत असतात, चर्चा होत असते, चर्चेपेक्षा आपण त्या जागेवरती आपलं काय प्रात्यक्षिक दाखवतो ह्याला खूप महत्त्व आहे. माझगाव गोविंदा ताडवाडी पथक जे आपलं आहे त्यामध्ये त्यांनी कधी कुठल्याही गोष्टीचा थराच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज नाही केलं.
नाही, मी आता पण तेच म्हणालो ना की आपण जेवढी प्रॅक्टिस करू ना तेवढे आपण थर 100% लावू. ही जर गॅरंटी म्हणजे ॲज अ कोच म्हणून मला जरी असली तरी माझ्या बरोबर जी आपली मुलं आहेत, गोविंदा पथक जो संपूर्ण आहे, त्या प्रत्येक मुलाला तो कॉन्फिडन्स पाहिजे की हो आता आपण जे सर म्हणालेत की हे एवढे एवढे थर लावायचे आहेत, तर ते त्यांच्यामध्ये सुद्धा तो कॉन्फिडन्स पाहिजे, तरच ते थर लागू शकतात. मला एकट्याला तो कॉन्फिडन्स असून उपयोग नाही आहे. आणि आज एवढे वर्ष मी जेव्हा बघत आलेलो आहे की आमच्या मुलांमध्ये सुद्धा ना तोच एक कॉन्फिडन्स आहे, म्हणून मी तो निर्णय अगदी व्यवस्थितरित्या कधी पण घेऊ शकतो. आणि आता ही माझ्या समोर जी मुलं उभी आहेत आज यांच्याकडे सुद्धा माझं लक्ष आहे आणि ही मुलं सुद्धा आता तयार होतील आणि झालेलीच आहेत ऑलमोस्ट. काही वर्षांनी ही मुलं तुम्हाला वर दिसतील, जेव्हा 3-3 4-4 एके उचलणारी आहेत ही मुलं नक्कीच तुम्हाला दिसतील वर.
सर, एक खंत आहे ती म्हणजे आपला गोविंदा पथक आपलाच नव्हे तर सगळ्याच गोष्टीमध्ये आयोजकांकडे खूप थांबावं लागतं, मुलांचा मोरल डाऊन होतो, गाणी असतात, सगळ्या गोष्टी असतात, पण ह्याच्यामध्ये म्हणतात ना की हाच खरा गोविंदा आहे. पण हे सगळं वातावरण बघून काय तुम्ही म्हणताय?
हल्ली बऱ्याच आयोजकांकडे तिथे जे म्हणजे डान्स म्हणा, नृत्य म्हणा किंवा ऑर्केस्ट्रा वगैरे जे काही कार्यक्रम चाललेले असतात ते थोडे कमी करून किंवा ते नाही जरी ठेवले तरी जो प्रेक्षक वर्ग तिथे जमा झालेला असतो तो हे थर बघण्यासाठी जमा झालेला असतो. त्यांना थर कधी लावतात आणि ते बघायला मिळतात, त्यांच्याकडे त्यांचं लक्ष असतं. तर माझी नम्र विनंती आहे, हात जोडून नम्र विनंती आहे की आयोजकांनी जर हे कार्यक्रम जर थोडे कमी केले किंवा नाही जरी केले तरी पण त्यांचा जो उत्सव आहे तो थाटामाटामध्ये अगदी साजरा होईल. जे कोणी दहीहंडी तिथे लावायला येतात, जी मंडळ येतात, त्यांना जर जास्तीत जास्त चान्स मिळाला सगळ्या मुलांना आणि लवकरात लवकर जर मिळाला तर तिथे त्या मुलांना, त्या पथकाला 2-2 3-3 तास थांबावं लागणार नाही. त्या येतील, थर लावतील आणि आपले प्रात्यक्षिक दाखवून निघून जातील.
सर, नुकतंच दहीहंडी असोसिएशनचा अध्यक्षपदाचा राजीनामा खूप म्हणतात ना खूप मनमोकळेपणाने आणि त्यात बोलते कुठलीही स्वार्थ भावना म्हणजे नाही आहे त्याच्यामध्ये. आणि अर्थातच विश्वविक्रमवीर जय जवान गोविंदा पथकाचे प्रमुख मार्गदर्शक आणि प्रशिक्षक संदीप ढवळे सरांना तुम्ही ती जागा दिली. सगळ्यात महत्त्वाचे तुमचे चांगले घरोब्याचे रिलेशन आहेत, काय बोलताय?
एक 1.5 वर्ष झालं आमच्या दहीहंडी असोसिएशनची स्थापना झाली आणि ज्या वेळेला स्थापना झाली आणि अध्यक्षपदाचं जेव्हा नाव सुचवलं गेलं तेव्हा एकमताने सगळ्यांनी माझी निवड केली आणि मी त्या अध्यक्षपदावर आज एवढी वर्ष होतो.
मला जेव्हा कळलं की संदीप ढवळे याला आमच्यासोबत दहीहंडी असोसिएशन बरोबर काम करायचं आहे, हे कळल्यानंतर मी क्षणाचाही विचार न करता मी सरळ सांगितलं की संदीपला इथे येऊ दे दहीहंडी असोसिएशनमध्ये काम करण्यासाठी आणि माझी जी जागा आहे, जी अध्यक्षपदाची जी जागा आहे, त्या अध्यक्षपदावर आपण त्याला बसवूया आणि मी थोडा बाजूला होतो. मी बाजूला म्हणजे मी बाहेर नाही पडणार आहे, मी आहे सोबत, पण त्या पदावर जर तो येऊन काम करत असेल तर ते मला खूप आवडेल आणि मला ते आवडलं. आणि मी जेव्हा सांगितलं की संदीपला की तू ये इथे आणि तू हे पद सांभाळ, तर त्यांनी पण ते एक्सेप्ट केलं आणि मलाही ते बरं वाटलं आणि आमच्या संपूर्ण असोसिएशनला ते बरं वाटलं. आज संदीप ढवळेसारखा सर जे आहेत, म्हणजे आता मी त्याला अरेतुरे करतो कारण आमचे अगदी खूप खूप वर्षापासूनचे आमचे चांगले संबंध आहेत आणि मला खूप बरं वाटलं की संदीप जेव्हा येऊन असोसिएशनमध्ये काम करतोय तर खरोखर एक चांगली गोष्ट आहे. असोसिएशनला एक चांगलं बळ मिळेल आणि नक्कीच असोसिएशन, दहीहंडी असोसिएशन सुद्धा एक चांगलं काम करते, याच्या पुढे चांगलं करत राहतील.
सर, आपण बघतोय जसा जसा गोविंदाचे दिवस जवळ येतात, नौखे गोविंदा पथकं उतरले सगळे, त्यांच्या प्रॅक्टिस चालू झाल्यात. 15-20 दिवसापूर्वीची प्रॅक्टिस आणि महिन्या महिन्यांची प्रॅक्टिसमध्ये भरपूर अंतर आहे. त्याचा पडसाद आपण गोविंदाच्या दिवशी नव्हे तर त्याच्या आदल्या नंतरच्या दिवशी बघतो. काय म्हणाल, कारण का ही खरी ती अपघाताची एक चाहूल आहे.
नाही, दहीहंडी उत्सव म्हटलं तर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अगदी आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आणि पर्टिक्युलर त्या दिवशी म्हणजे दहीहंडीच्या दिवशी एक एवढा जोश असतो ना मुलांमध्ये की बस आपल्याला हे एवढे थर लावायचे आहेत, तेवढे थर लावायचे आहेत, एक वेगळा वेगळा जोश असतो. तर माझी अशी विनंती राहील या सगळ्या मुलांना की जर तुम्हाला हे जर थर लावायचे असतील तर तुम्ही एक 1.5 महिना 2 महिने अगोदर प्रॅक्टिस करा. ठीक आहे, तुमचे प्रॅक्टिस करून 5 थर 6 थर जरी लागले आणि जर उतरले तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला एक वेगळा आनंद मिळेल. जशी आम्ही जी सुरुवात केली, तुम्हाला माहितीच आहे की 85 साली आम्ही प्रॅक्टिसला सुरुवात केली तेव्हा आम्ही 5 थर लावून उतरलो आणि 5 थर लावून उतरल्यानंतर पण तो एक वेगळा आनंद आम्हाला मिळाला आणि मुलांमध्ये एक वेगळं कॉन्फिडन्स निर्माण झालं. आणि त्याच्यानंतर मग ती आमची आस्ती आस्ती जी प्रगती झाली 6, 7, 8, 9 थराची, तर ती त्याच्यासाठीच झाली की आम्ही प्रॅक्टिस चांगली केली म्हणून ते थर लागले. तुम्हाला सुद्धा हा जर उत्सव साजरा करायचा असेल तर तुम्ही सुद्धा दहीहंडीची प्रॅक्टिस चांगली करा आणि हा उत्सव चांगल्या प्रकारे साजरा करा. हरकत नाही, 5 थर लागले, 6 थर लागले, कमी थर लागले तरी हरकत नाही, फक्त कोणी पडता कामा नये, एवढी फक्त तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या.
पण सर, आता ह्यामध्ये पण काही बेशिस्तपणा असतो, तो म्हणजे त्या दिवशी मुलं व्यसनाधीन होतात, त्याचा गालबोट नामांकित गोविंदा पथकांना लागतं. जो बेशिस्तपणा असतो ना, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
बघा कसं आहे की दहीहंडी खेळताना हा एक टीम वर्क आहे आणि टीम वर्क म्हटलं किंवा कोणताही खेळ म्हटलं की तिथे शिस्त ही पाहिजेच.
कोणताही मुलगा जर एखादा जरी मुलगा असा बेशिस्तीपणाने जर वागत असेल आणि जर काय मस्करी करत असेल तर थर ते कधीही कोसळू शकतात. दुसरी गोष्ट, मद्यपान करून आलेली मुलं. आमच्या गोविंदा पथकामध्ये एकही मुलगा असा दिसणार नाही की जो मद्यपान करून आलेला आहे. असा जर मुलगा एखादा आढळला तर त्याला थरात किंवा शिडीत तर सोडून द्या, त्याला अगदी लांबच आम्ही ठेवतो. पण तसं कोणी प्रयत्नसुद्धा करत नाही आणि कोणी दिसतसुद्धा नाही. मला एवढीच विनंती करेल मी सर्व गोविंदा पथकांना की जर तुम्हाला हा उत्सव साजरा करायचा असेल तर कुठल्याही प्रकारचं मद्यपान करून येऊ नका. मद्यपान करून आलेल्या मुलांना थरात किंवा शिडीमध्ये कुठेही उभं राहून देऊ नका, त्यांना अगदी लांब ठेवा, तरच आपण हा उत्सव अगदी चांगल्या प्रकारे साजरा करू शकतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.